गोपीचंद आणि धर्मनाथ ते सुसामर्थ्य गेले वैकुंठात, विमान पाठवून मैनावती ते घेऊन विष्णू गेलासे.
बघा, गोपीचंद आणि धर्मनाथ नावाचा जो राजा होता हे स्वसामर्थ्याने स्वतःच्या बळानं स्वतःच्या तपानं वैकुंठाला गेलेले आहेत आणि वैकुंठातून विष्णू भगवंतानं विमान पाठवून मैनावतीला सुद्धा घेऊन गेलेले आहेत.
पुढे चौऱ्याऐंशी सिद्धापासून नाथपंथ मिरवला ती सामर्थ्याने, येतून चरित्र झाले संपूर्ण सर्व नाथांचे महाराजा.
बघा, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा म्हणण्यासारखा ही चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध झालेले आहेत आणि इथं समजा नाथांचा सिद्ध मेळा जमलेला आहे, भेटलेला आहे.
तरी आता सांगतो मुळापासून कथा वर्तले कवण, प्रथम आधी गणपती स्तवण सुंदरपणे मिरवले.
बघा, आता ग्रंथ करते समजा ग्रंथाच्या सुरुवात सांगत आहेत, कसे ग्रंथ तयार केलेला आहे, प्रत्येक अध्यायाचं थोडं थोडं सांगत आहे. तर पहिल्या अध्यायामध्ये आपण गणपतीला वंदन केलेलं आहे.
ओपरे सांगून रेत क्षिती आणि मच्छिंद्राची जन्मस्थिती, तो बद्रिकाश्रमाप्रती तपा लागी बैसला.
बघा बघा पहिल्या अध्यायामध्ये आपल्याला मच्छिंद्रनाथांची कथा सांगितली आहे. मच्छिंद्रनाथांचा जन्म कसा झालेला आहे आणि तो बद्रिका आश्रमामध्ये जाऊन मच्छिंद्रनाथांनी विद्याभ्यास कसा केला आहे पहिल्या अध्यायामध्ये सांगितलेला आहे.
या प्रसंगाचे श्रवण पठण नित्य करीती भावे करुण, तरी संबंध बाधा घरातून जाईल त्रासून महाराजा.
बघा, पहिला अध्याय वाचल्याच्या नंतर पहिल्या अध्यायाचं घरामध्ये पारायण केल्यानंतर काय फळ आहे, तर जे घरामध्ये आपल्या बाधा असेल, काही बाधा असेल तर आपल्या घरामधून निघून जाईल, हे पहिल्या अध्यायाचं फळ सांगितलेलं आहे.
द्वितीय अध्याय त्रिनंदन विद्यार्णव केला अनुग्रह देऊन, ओपरी नागपत्री आस्वती जाऊन सिद्ध सार्थ कळा साधिली.
बघा, दुसऱ्या अध्यायामध्ये आपण बघितलं आहे की दत्त भगवंत भेटलेले आहेत आणि दत्त भगवंत भेटून संधी विद्या अभ्यास मच्छिंद्रनाथांना दिलेला आहे.
तो अध्याय करिता नित्य पठन अपार धन लाभेन संसारी जाण, विजय लक्ष्मी पाठी बैसवून करील हरण दरिद्री.
बघा, जो कोणी दुसरा अध्याय वाचत तर जो कोणी दारिद्र्य असेल, जो कोणी गरीब असेल, ज्याला कोणी धनाची आशा असेल त्याला धन प्राप्त होईल, त्याला लक्ष्मी प्राप्त होईल, असं दुसऱ्या अध्यायाचं फळ सांगितलेलं आहे.
तृतीय अध्याय मच्छिंद्र मारुती युद्ध प्रवर्तले ते श्वेत क्षिती, युद्ध करून या उपरांती एक चित्ते झाले असे.
बघा, तिसऱ्या अध्यायामध्ये आपण बघितलेलं आहे की मच्छिंद्रनाथांचा आणि अंजनी नंदन मारुतीचं रामदूताचं युद्ध झालेलं आहे आणि हे दोघ दोघांचं युद्ध होऊन ते दोघं पुन्हा एकत्र झालेले आहेत.
यांचे झाली पटन शत्रू होतील शिन, मुष्टी विद्या साधन तया होता सर्वता.
बघा, ज्याला कोणी कोणी विद्या केलेली असेल, ज्याचा शत्रू असेल, ज्याला कोणाचा शत्रूचं भय वाटत असेल तर त्याच्या शत्रूचा नाश होईल, असं तिसऱ्या अध्यायाचं फळ सांगितलेलं आहे.
मुष्टी बाधा जरी असून अपार होईल, मुष्टी बाधा जरी झाली असून उपकार अपकार होईल. त्रिनेत्री मूर्तिमंत मारुती हो करुणी रक्षण राहे तया घरी सर्वदा.
बघा, जो कोणी अध्याय वाचल त्याच्या मातीमागे सदैव मारुतीरायाची कृपा राहील, त्याचं रक्षण स्वतः मारुतीराया करते, असं तिसऱ्या अध्यायाचं फळ सांगितलेलं आहे.
चतुर्थ अध्यायी वदले कथा अष्टभैरव चामुंडा समजता, रणे जिंकून याव सुसुताय ज्वालामुखी भेटली.
बघा, चौथ्या अध्यायामध्ये आपण बघितलं आहे की अष्टभैरव आणि चामुंडा मातेसोबत युद्ध करून ह्याच्या याचा विजय मिळवलेला आहे.
तो अध्याय नित्य पठन करिता चुकेल कपटाची बंद व्यथा आत शत्रू पराभवनीय सर्वता निरंतर शांती मिरवेल.
बघा, जो कोणी चौथा अध्याय वाचा त्याच्या मनामध्ये काय कपट असेल, कोणाच्या मनामध्ये त्याच्याविषयी वाईट भावना असेल तर ती समध्या दूर जाऊन आणि तो शांत चित्तानं एकाग्र चित्त होईल.
पाचव्या अध्यायाचे कथन भूते घेतले प्रसन्न करुण अष्टपती जिंकून या विजय झाला मच्छिंद्र.
बघा, पाचवा अध्याय आपण ऐकलेला आहे. पाचव्या अध्यायामध्ये सांगितलं आहे की जेवढे भूत वेता होते तेवढे नवनाथांनी जिंकून घेतलेले आहेत.
ती कथा नित्य करिता पठन भूत संचारण होय त्या घरा कारण आली असता जाती सोडून परम त्रासे करुणिया.
बघा, जो कोणी ही पाचवा अध्याय ऐकल, पाचवा अध्याय वाचेल, त्याच्या घरामध्ये भूत बाधा कधी होणार नाही. भूताचं नाव जर त्यांचं नवनाथांचं नाव जर घेतलं तर त्याच्या घरामध्ये भूत बाहेर वासा राहणार नाही.
सहाव्या अध्यायात शिवास्त्र कालिका मच्छिंद्रनाथ युद्ध करुण्या प्रसन्न चित्त वश्य झाले अस्त्र ते.
बघा, सहाव्या अध्यायामध्ये आपण बघितलं आहे की कालिका मातेचा आणि मच्छिंद्रनाथांचं युद्ध झालेलं आहे आणि मच्छिंद्रनाथांनी कालिका मातेला वश केलेला आहे.
तो अध्याय नित्य करिता पठन शत्रू लागी पडेल मोहन निष्कपट तो करुण्या मन किंकर होईल द्वारीचा.
बघा, जो अध्याय कोणी वाचल, सातवा जो वाचीन ना त्याच्या शत्रू जो असेल तो शरण येईल त्याला आणि शरण आल्या शरण येऊन तो शांत होतील.
सातव्या अध्याया पूर्वकथा जिंकून या वीरभद्र केली ऐरायता उपरी स्वर्गवास मच्छिंद्रनाथ इच्छे समान झाले असे.
बघा, आपण सातवा अध्याय केला की सातव्या अध्यायामध्ये वीरभद्राचा आणि मच्छिंद्रनाथांचं युद्ध झालेलं आहे आणि युद्ध झाल्यानंतर मच्छिंद्रनाथ स्व इच्छानं स्वर्गाला जाऊन आलेले आहे.
ते कथा नित्य गाता ऐकता लिप्त नव्हे चौऱ्याऐंशीची व्यथा झाली असेल मिटेल सर्वता चिंता व्यथा हरतील.
बघा, हे अध्याय जो कोणी वाचे, सातवा अध्याय जो कोणी वाचे त्याचा चौऱ्याऐंशीचा फेया चुकन म्हणून ग्रंथकर्त्यांनी सांगितलेला आहे.
जखमी भयापासून त्वरित मुक्त होईल जणी एक मंडळ त्रिकाल अभ्यासुनी फळप्राप्ती होईल.
बघा, जोला कोणी काही घरामध्ये जखमी झालेला असेल, कोणी हातपाय मोठे हे झालेले असेल, त्याची सुद्धा बाधा तो सुद्धा नीट होईल असं ग्रंथकर्ते सांगत आहे. चलू द्या पुढे.
आठव्या अध्यायी रसाळ कथन पशुपती रायाची रामदर्शन रणित्री मित्र राज जिंकून केला प्रसन्न विदेशी.
बघा, आठव्या अध्यायामध्ये आपण ऐकलं आहे की पशुपतीनाथांना, पशुपती राजाला आपल्या रामप्रभूंचं दर्शन झालेलं आहे.
तो अध्याय नित्य ऐकता गाता ऐकता आपला सखा देशावरता तो ग्रहाशी येऊन या भेटेल तत्वता चिंता व्यथा हरेल की.
बघा, तो अध्याय जो कोणी वाचील ना त्याच्या जोनी कोणी त्याचा लांब दूर गेलेला मित्र आहे, अगर बायो माय लेकरापासून दूर झालेला आहे, तो दूर देशामध्ये असेल तर तो वापस येईल असं त्या अध्यायाचं फळ सांगितलेलं आहे.
नवव्या अध्याय कथन गोरक्षाचा होऊन या जन्म उपरे सेवनी बद्रिकाश्रम विद्यार्णव झालासे.
बघा, नव्या अध्यायामध्ये आपण ऐकलं आहे की गोरक्षनाथांचा जन्म झालेला आहे आणि गोरक्षनाथांचा जन्म होतो बद्रिका आश्रमामध्ये जाऊन विद्याभ्यासासाठी बसलेले आहेत.
तो अध्याय नित्य गाता ऐकता साधेल विद्याची अर्था ब्रह्मज्ञान रसायन कविता चौदा विद्या करून राहे.
बघा, जो अध्याय कोणी वाचिना तोला ब्रह्मविद्या होईल, तो ब्रह्मज्ञानी होईल आणि ज्याची ज्याची काय विद्या अपूर्ण आहे तो विद्या पूर्ण होईल असं ग्रंथकर्ते सांगत आहेत.
दशमाध्याय कथन श्री राजा दिशी मच्छिंद्रनंदन आंजने सुतारती पाठवून अर्थ किलो तळेचा पुरविले.
बघा, दहाव्या अध्यायामध्ये आपण ऐकलं आहे की अंजनीनंदन मारुतीच्या आदेश आज्ञेनुसार मच्छिंद्रनाथ श्रीराज्यामध्ये जाऊन राहिलेले आहेत.
एकांते वैसने अनुष्ठान संजीवने पाठ करी गौरनंदन गहिनाथाचा झाला जन्म कर्दम पुतळा करिता तो.
बघा, एखाद्या स्थानामध्ये इकडे गोरक्षनाथ ठेवलेले आहेत आणि तो मन-, संजीवनी मंत्राचा जप करीत आहेत आणि इकडे मीनानाथांचा जन्म झालेली ही कथा आपण दहाव्या अध्यायामध्ये ऐकलेली आहे.
तो अध्याय करिता पठन स्त्रियांचे दोष जातील कपटपणा मुले वाचतील होता दाना जगी संतती मिरवेल.
बघा, जो कोणी ज्या काही मातेचे जन्मताच मुलं मरतात हे होतात ना, त्याची जन्म हे होय त्याचा बाधा जाईल, त्याची व-, ती मुलं वाचतील, हे त्या अध्यायाचं फळ सांगितलेलं आहे.
हो प्रिय गृहद्रव्याचा यज्ञात बृहद्रव्याच्या यज्ञात उदय पावला जालिंद्रनाथ तो एक दशाध्याय पठन करिता नित्य अग्निपीडा होईल.
बघा, आपण अकराव्या अध्यायामध्ये ऐकलेलं आहे की जालिंदरनाथांचा जन्म झालेला आहे, यज्ञ चालू होता आणि यज्ञकुंडामधून जालिंदरनाथांचा जन्म झालेली ही कथा आपण अकराव्या अध्यायामध्ये ऐकलेली आहे.
आणि जयाचे ढवळार्थ पूर्वीचे काही दोष असत तो जाऊन या संतती संपत्ती विशेष भोगेल की.
या पुढची हम्म, या पुढची
बाराव्यात हे कथन जालिंदरे गुरु केला त्रिनंदन उपरिकाने पाचा होऊन जन्म विटंबिले देवासी.
बघा, बाराव्या अध्यायामध्ये आपण ऐकलं आहे की कानिफनाथांचा जन्म झालेला आहे आणि इकडे जालिंदरनाथांना गुरु करून घेतलेला आहे.
तो अध्याय करिता पठन शोभन पावे कोणी दैवता दान शोभत असतील होतील शमन सुख सर्व त्याची हो देती.
बघा, जो अध्याय कोणी बारावा अध्याय कोणी वाचत त्याच्या घरामध्ये सुख संपत्ती सर्व येईल असं ग्रंथकर्ते सांगत आहेत.
तेराव्या अध्यायात मैनावती प्रसन्ननाथ होऊन केल्या चलसनाथ ब्रह्मरूपी आग आगळे केली. तरे तो अध्याय करिता पठन स्त्री हत्याचे दोष सगण त्यांचे होऊन या सकळ निरसन उद्धारेल पूर्वजा.
बघा, तेरावा अध्यायाचं फळ सांगितलेलं आहे की जेणे कोणी श्री हत्या झालेला आहे तर श्री हत्येचं सुद्धा पाप धुवून जाईल असं तेरावा अध्याय वाचल्यानंतर घडण.
चतुर्दश अध्याय कथन गर्तेत जालिंद्र गोपीचंदाने त्रिबोले घातले नेवण गुप्त निश्याम झाली.
बघा, आपण चौदाव्या अध्यायामध्ये ऐकलं आहे की जालिंदरनाथांना निधीमध्ये पुरून ठेवलेली ही कथा आपण ऐकलेली आहे.
तो अध्याय पठन करिता असेल बंद कारागृही व्यथा तरी त्याची होईल मुक्तता निर्दोष जनी वर्तेल.
बघा चौदा अध्याय जो कोणी वाचील, जो कोणी ऐकेल ना, त्याच्या कोणी बंधनामध्ये, जो कोणी जेलमध्ये गेलेला आहे त्याचे तो सुद्धा सुटून येईल असं चौदाव्या अध्यायाचं फळ सांगितलेलं आहे.
पंचदश सुडाळ कथन काने मारुती जेवद कंदन ओपरे श्रीराज्यात जाऊन अतीत पूर्ण भोगिले.
बघा आपण पंधराव्या अध्यायामध्ये ऐकलं आहे की कानिफनाथांचं मारुतीचं युद्ध झालेलं आहे आणि कानिफनाथ श्रीराज्यामध्ये जाऊन अतिथी मच्छिंद्रनाथांनी त्यांचा आदर सत्कार केलेला आहे.
तो अध्याय ऐक ऐकता गाता नित्य घरचे दार चिखल नित्य कृत्य शांती पाहून या सर्व सुखात निर्भयपणे नांदेल.
बघा जो कोणी तो पंधरावा अध्याय वाचना त्याच्या घरामध्ये सर्वता सुख शांती नांदत, त्यांच्या घरामध्ये चिडचिड होतात, भांडणं होतात, यांनी पंधरावा अध्यायाचं पारायण करावं पारायण करावं असं ग्रंथकर्ते सांगत आहेत.
सोळाव्या अध्यायात कानिफा भेटला गोपीचंदाते तरी तो अध्याय वाचिता नित्य नित्य दुःख स्वप्नाते नाशिल.
बघा सोळावा अध्याय जो कोणी वाचीन त्या अध्यायामध्ये सांगितलं आहे की कानिफनाथ आणि गोपीचंद राजा भेटलेला आहे, ज्याच्या दुःख आहे, ज्याच्या जीवनामध्ये दुःख आहे त्यांनी सोळावा अध्याय वाचावा असं ग्रंथकर्ते सांगतात.
सप्तदश अध्यायी कथन जालिंदर काढला करतेतून उपरेनाथाशी दीक्षा घेऊन गोपीचंदी अर्चिला.
बघा सतराव्या अध्यायामध्ये आपण बघितलं आहे की ज्याच्यामध्ये काली जालिंदरनाथ पुरून ठेवले होते लेतीमध्ये ते बाहेर काढलेले आहेत.
तोच अध्याय पठन करिता योग साधेला चारता दुष्ट बुद्धी जाईल सर्वता सुपंत पंथा लागेल तो.
बघा जो कोणी अध्याय तो वाचत आहे, ज्याची दृष्टबुद्धी आहे, ज्याची वाईट भावना आहे ती वाईट भावना जाऊन सद्भावना येतील असं होत आहे.
अष्टदश अध्याय कथन बद्रिकाश्रमी गोपीचंद जाऊन तप पूर्ण भगिनी उठवण तीव्रपणे आचरला.
बघा आपण एकोणीस एकोणीस का अठराव्या अध्यायामध्ये आपण ऐकलं आहे की बद्रिका आश्रमामध्ये जाऊन तप पूर्ण झालेला आहे.
अठरावा तो अध्याय नित्य पठन करिता ब्रह्महत्या नाशेल सर्वता पूर्वज कुंभी पाकी असता सुटका होईल तयांची.
बघा अठराव्या अध्यायाचं किती फळ सांगितलं आहे की ते ब्रह्महत्या जरी केलेली असेल, अगर आपले पूर्वज जरी नरकामध्ये पडलेले असतील तर त्यांनी अठरावा अध्याय वाचला तर त्याच्यातून मुक्तता होईल, त्याच्यातून मुक्त होतील असं अठराव्या अध्यायाचं फळ सांगितलेलं आहे.
एकोणीसाव्यात गोरक्षा कारण भेटला मारुती श्रीराम प्रीतीने तरी तो अध्याय करिता पठन तया मोक्षार्थ साधेल की.
बघा एकोणीसव्या अध्यायामध्ये ऐकलेलं आहे की आपण गोरक्षनाथांना मारुती नंदन भेटलेले आहेत आणि तो अध्याय कोणी वाचेल त्याला मोक्ष भेटेल असं ग्रंथकर्ते सांगत आहेत.
विसाव्यात अद्भुत कथन श्री मच्छिंद्र भेटीचे कारण गोरक्ष राज्यात जाऊन स्नेह संपन्न झाला.
बघा आपण विसाव्या अध्यायामध्ये ऐकलं आहे की गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांना भेटलेले आहेत आणि मच्छिंद्रनाथांना भेटल्याच्या नंतर पुढे काय होत आहे.
तो अध्याय पठन करिता गोड लागेल असेल अत्यंत वेड तरी तो चेष्टा जाऊन धड होऊन प्रपंच आचरला.
बघा जो कोणी अध्याय वाचनात एखाद्याच्या घरामध्ये जर येडं जरी झालेलं असेल ना तर येडं होऊन सुद्धा तो सद्भावनेने जगल आणि तो चांगला होईल असं सांगितलेलं आहे.
एकविसाव्यात श्रीराज्यातून मच्छिंद्राशी काढले गोरक्षनंदने नाना परी बोधून या म्हण दुष्ट कर्माते निवटले.
बघा, एकोणीस एकवीसव्या अध्यायामध्ये आपण ऐकलं आहे की श्रीराज्यामधून गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथांना बाहेर काढलेला आहे.
तो अध्याय नित्य पठन करिता नाशेल बहुजन्माची गोहत्या निष्कलंक होऊन या चित्ताय तपोलोकी मिरविल.
बघा, जो कोणी एकवीसवा अध्याय वाचल ना त्याच्याकडून गो हत्येचा जरी पाप झालेला असेल ना त्या पापातून सुद्धा मुक्त होईल असं एकवीसव्या अध्यायाचं पुण्य सांगितलेलं आहे.
बावीसाव्यात सोरटी ग्रामी गोरक्ष मिनीनाथ मारुणी पुन्हा उठविला मंत्र करुणी मच्छिंद्र मोहे करुणिया.
बघा, आपण बावीसव्या अध्यायामध्ये ऐकलं आहे की मीनानाथ गोरक्षनाथाने मीनानाथांना मारलेला आहे आणि मारून गुरुच्या मोहासाठी परत जिवंत केलेला आहे.
ती तरी तो अध्याय नित्य पठन करिता पुत्रार्थी पुत्र तत्वता तो होईल विद्यावंत विद्वज्जन मान्य की.
बघा, जो कोणी या बावीसवा अध्याय वाचना त्याचा पुत्र जो असेल तो पूर्ण विद्यावान होईल, बुद्धिमान होईल असं बावीसव्या अध्यायाचं फळ सांगितलेलं आहे.
तेवीसव्यात रसाळ कथन मच्छिंद्र गोरक्ष गर्भगृही जाऊन सुवर्ण विटे करिता सुवर्ण हे गर्भगिरी केला से.
बघा, आपण तेवीसव्या अध्यायामध्ये कथा ऐकलेला आहे की गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथाच्या झोळीमध्ये जी सोन्याची वीट होती ती सोन्याची वीट फेकून देऊन पूर्ण पर्वत सोन्याचा केलेला आहे.
अनेक केला तो तेथे उत्सव तरी तो अध्याय पठन नित्य भावे करिता घरी सुवर्ण नावा कंडर आहे भरवणिया.
बघा, जो कोणी तेवीसवा अध्याय वाचत त्या अध्यायामध्ये आपण ऐकलं आहे की नवनाथांनी मोठं माउंद केलेलं आहे आणि जो अध्याय कोणी वाचेल ना त्याच्या घरामध्ये सोनं नाणं खूप राहील असं सांगितलेलं आहे.
चोवीसाव्यात भरतरीनाथ जन्मोनी आला अवंतिकेत तरी तो अध्याय पठन करिता नित्य बाळ हत्या नाशील.
बघा, जो कोणी चोवीसवा अध्याय वाचना त्याच्यामध्ये आपण ऐकलेलं आहे की भर्तरीनाथांची कथा ऐकलेली आहे. तो भर्तरीनाथ जन्माची कथा ऐकल्याच्या नंतर जो कोणी हा तेवीसवा अध्याय वाचल त्याच्याकडून बाळ हत्या जरी झालेली असेल ना त्या बाळ हत्येच्या पापातून सुद्धा मुक्त होईल.
बाळ हत्या जन्मांतरी तेने समस्त वांज होती नारी तरी ते नासेल संसारी सुख होऊन बालवाचे.
बघा, ज्या बाईकडून बाळ हत्या झालेली आहे, बाळ हत्येचं पाप ज्या बाईला लागलेलं आहे त्या बाईचं सुद्धा पाप धुवून जाईल, ती बाई सुद्धा सुखानं संसार करेल असं हे सांगत आहेत.
पंचवीसाव्यात गंधर्व सुरचना रासब झाला शापे करुण तरी तो अध्याय केल्या पठन शाप वचन बाधेना.
बघा, पंचवीसव्या अध्यायामध्ये सुद्धा आपण ऐकलेलं आहे की त्या अध्यायामध्ये श्राप दिलेला आहे आणि पंचवीसव्या अध्यायाचं फळ काय सांगत आहेत.
आणि मानवा बिना दुसरा जन्म होणार नाही तया कारण आरोग्य काया पतिवर्ता कामिनी पुत्र गुणी होईल.
बघा, जो कोणी पुत्र जो कोणी पतिव्रता स्त्री आहे तिला पुत्र गुणवान होईल असा पंचवीसव्या अध्यायाचं फळ सांगितलेलं आहे.
सव्वीसाव्या अध्यायात गणगंधर्व झाला विक्रमसुत आणि विक्रम भरतरी सुत एक चित्त भेटे होऊन राहिले.
बघा, आपण सव्वीसव्या अध्यायामध्ये ऐकलं आहे की विक्रम राजाला एक मुलगा झालेला आहे आणि विक्रम राजा आणि ते स दोघ जण एकत्र झालेले आहेत.
तो अध्याय करिता पठन गोत्र हत्या जाती न सुन पोटी पाटी शत्रू संतान नराये होऊनिया.
बघा, जो अध्याय कोणी सव्वीसवा अध्याय कोणी वाचेल ना, त्याचा कोणी शत्रू असेल, ज्याच्याकडून कुळाचा नाश झालेला आहे, वंशाचा नाश झालेला आहे, त्याचं सुद्धा पाप धुवून जाईल असं सांगत आहेत.
सत्तावीसाव्यात अद्भुत कथन राज्यपदी बैसाला राब विक्रम भरतरी पिंगलेचे होऊन या लग्न दत्तानुग्रह लादला.
बघा, आपण सत्तावीसव्या अध्यायामध्ये ऐकलं आहे विक्रम राजा गादीवर बसलेला आहे आणि पिंगळ्याचं आणि भरतरी नात्याचं इकडं लग्न झालेलं आहे.
तरे तो अध्याय करिता पठन पदच्युत पावेल पूर्वस्थान गेली वस्तू पुन्हा परतून सापडेल तयाची.
बघा, ज्याची कुणाची काही वस्तू हरपलेली आहे, कुणाचं काय हरवलेलं असेल ना, त्याने सत्तावीस अध्यायाचं वाचल तर त्या अध्यायाचं फळ त्याला लवकरच भेटल.
अठ्ठावीसाव्या अध्यायात पिंगले करिता स्मशानात विरक्त होऊन या भरतनाथ पुन्हा तप चरला.
बघा, अठ्ठावीसव्या अध्यायामध्ये ऐकलेलं आहे की आपण पिंगळ्यासाठी भरतरीनाथ रडत बसलेले आहेत आणि ते भरतरीनाथ बसल्याच्या नंतर पुन्हा त्यांना वैराग्य प्राप्त झालेलं आहे.
तो अध्याय करिता पठन श्रवण त्या भाविकाचे होईल लग्न कांताला बेल गुणवान सदा रत सेवेशी.
वा, बघा, अठ्ठावीसव्या अध्यायाचं फळ किती सांगितलेलं आहे. त्या अठ्ठावीसव्या अध्यायाचं फळ असं सांगितलेलं आहे, जे कोणी लग्न झालेले नाहीत, विना लग्नाचे मुलं आहेत, त्यांनी अठ्ठावीसव्या अध्यायाचं पारायण केलं तर त्यांचे लग्न होते असं ग्रंथ करते सांगत आहेत.
नवनाथ महाराज.
आत्मा महाराज.
ऐकोनी तिसाव्या अध्यायाचे चरित्र त्रिपुत्र गुरुनाथ पै केला.
बघा, आपण तिसऱ्या अध्यायामध्ये ऐकलेलं आहे की भरतरीनाथांना भरतरीनाथांना विद्या दिलेली आहे.
तो अध्याय नित्य करिता पठन सुटेल रोगापासून आणि त्रितापाची वार्ता जाण काल त्रिय घडेना.
बघा, जो अध्याय कोणी तो वाचन ना त्याच्या रोग असतील त्याला. तिसाव्या अध्यायामध्ये आपण ऐकलं आहे की चौरंगीनाथांचा जन्म झालेला आहे आणि जो कोणी त्या अध्यायाचं पारायण करील, जो कोणी अध्याय जो ऐकल ना त्याच्या सद्भावना येईल आणि तो सद्मार्गाने चालन.
एकतीसव्यात चौरंगीनाथ तपा बैसला हिमालयात, तरी तो अध्याय पडता नित्यंत कपट मंत्र न चालती.
बघा, तिसाव्या अध्यायामध्ये आपण ऐकलेलं आहे चौरंगीनाथ एकतीसव्या अध्यायामध्ये ऐकलं आहे की चौरंगीनाथ हिमालयामध्ये तप करण्यासाठी बसलेले आहेत आणि जो कोणी एकतीसव्या अध्यायाचं पारायण करेल, पूजन करेल, त्याच्या मनामध्ये ज्याच्या त्याच्या जो कोणी वाचते त्याच्याविषयी वाईट भावना काही मनामध्ये कपट राहणार नाही असं एकतीसव्या अध्यायाचं फळ सांगितलेलं आहे.
बत्तीसव्या अध्यायात सुगम कथन मचिंद्र त्रिविक्रमांते सरजन दो द्वादश वर्ष राज्य करून पुत्र दिदला रेवतीसी.
बघा, आपण बत्तीसव्या अध्यायामध्ये कथा ऐकलेली आहे की त्रिविक्रम राजाला पुत्र बारा वर्षे राज्य करून त्याला पुत्र प्राप्त झालेला आहे. ही कथा आपण बत्तीसव्या अध्यायामध्ये ऐकलेली आहे.
त्या ध्येयाचे करिता पठण आयुष्यासता देह कारण गंडातरे करून येतील विघ्ने आपोआप टाळतील की.
बघा, जो कोणी या अध्यायाचं पारायण करील, जो कोणी या भर्तरीनाथांची कथा जो कोणी वाचेल ना, तर त्याच्या घरामध्ये जे विघ्न येतात, ज्याच्या घरामध्ये काय त्याच्या मागे काही साडेसाती आहे, विघ्न येतात, ते विघ्न पूर्ण नाहीसे होतील.
तेवीसव्या गैरनंदना वीरभद्रा घेऊन या प्राण मर्चेंद्र दृश्यवन स्वर्गाहुनी महवरती उतरले.
बघा, आपण या तेहतीसव्या अध्यायामध्ये कथा ऐकलेली आहे की गोरक्षनाथाने वीरभद्रासोबत युद्ध केलेलं आहे आणि आपल्या गुरूंच्या हस्ते स्वर्गामधून घेऊन आलेले आहेत.
तरी ती कथा करिता पठन धनुन वार्ताचे निरसेल विघ्न झालेल्या ते होता श्रवण पिडारेल तयाची.
बघा, जो कोणी या गोरक्षनाथांची आणि वीरभद्राच्या युद्धाची कथा जो कोणी वाचेल तर ज्याला को धनुर्वे धनुर्रोग असा झालेला आहे त्या रोगातून सुद्धा त्याची मुक्तता होईल.
चौतीसव्या तर यवन जन्म होऊन भेटला त्रिनंदन सहज शिळ कळा धावून गेला शे महाराजा.
बघा, आपण चतुर्थव्या अध्यायामध्ये कथा ऐकली आहे, रेवणनाथांचा जन्म झालेला आहे आणि गोरक्षनाथांनी सहज बोट करून एक शिया दाखवलेली आहे. त्या शियेवरची जर तू दृष्टी काढलीस तर ते तुझा हे घात करेल, अशी कथा आपण चोवीसव्या चौतीसव्या अध्यायामध्ये ऐकलेली आहे.
तरी ती कथा करिता पठन जाणे कोणत्याही कार्य कारण तो सिद्धार्थ साधेल कार्य साधन यश घेऊन येईल तो.
बघा, जो कोणी या चौ चौतीसव्या अध्यायाची कथा जो कोणी वाचेल ना तर ज्याचं काय कार्य राहिलेलं आहे, ज्याचं काही काम राहिलेलं आहे, इच्छा राहिलेलं आहे, त्या पूर्ण इच्छा पूर्ण होतील असं ग्रंथकर्ते सांगत आहेत.
पस्तीसवे पूर्ण कथन रेवण झाला विद्यवान दत्त कृपेने स्वर्गी जाऊन बाळे आणली विप्राची.
बघा, कथा आपण ऐकलेलं आहे की दत्तगुरूच्या कृपेनं रेवणनाथांना पूर्ण सिद्ध झालेला आहे. त्यानं स्वर्गामध्ये जाऊन ज्या घरी विश्रांतीला बसलेला होता त्यांचे सर्व बाळ आणून दिलेले आहेत.
तरी ती कथा करिता पठन महासिद्ध येईल उदर का उदर का उदरा कारण बेचाळीसाचे करून या उदरण गातील आख्यान लोक परी.
बघा, जो कोणी या अध्यायाचं पूजन करीन, पारायण करेल तर त्याच्या घरामध्ये रिद्धिसिद्धी येईल आणि रिद्धिसिद्धी येऊन त्याच्या पायावर लोटांगण घालतील.
छत्तीसव्या पूर्ण कथा जन्म झाला वटसिद्धनाथा अस्ति करुची झाला त्रास तयाची मातेशी.
बघा, चौतीसव्या पस्तीसव्या अध्यायामध्ये आपण वडसिद्ध नागनाथ यांचा जन्मकथा आपण ऐकलेली आहे.
ती कथा करिता श्रवण पठन सर्प शिकंदशन जय जयकार झाली या विषयाचे उत्तीर्ण श्रवण केले येतो.
बघा, जो कोणी हा पस्तीस बत्तीस पस्तीसवा अध्याय वाचते, जे कोणी पस्तीसवा अध्याय ऐकते, त्याचं पारायण करते ना, त्या अध्याय वाचणाऱ्याला सर्पदंश कधी होणार नाही आणि सर्पदंशाची कधी त्याला भीती वाटणार नाही.
सदतीसव्या अध्यायांत नागनाथाशी गुरु झाला त्रिसुत उपरी अध्या विद्याबळे मच्छिंद्रनाथ जिंकिलेले भिडोनी.
बघा, आपण सदोतीसव्या अध्यायामध्ये ऐकलेलं आहे की वडसिद्ध नागनाथांना आस्त्रीनंदन म्हणजे दत्त भगवंतांनी विद्या दिलेली आहे आणि मच्छिंद्रनाथांनी सुद्धा त्यांना गुरुमंत्र दिलेला आहे
ती कथा करिता श्रवण पठन सदा न लागे कुशीलपण लागल्या त्याचे होईल बंधन विद्यावंत होऊन.
असं सांगितलेलं आहे.
अडतीसव्यात चरपटीचा जन्म होऊन दत्तात्रेयचा दीक्षा देऊन विद्या माझी करून या संपन्न तीर्थावळी दाडीला.
बघा, आपण अडतीसव्या अध्यायामध्ये ऐकलं आहे की चटपतीनाथांचा जन्म झालेला आहे आणि त्यांचा जन्म झाल्यानंतर त्यांना विद्या अभ्यास देऊन तीर्थयात्रेसाठी पाठवलेलं आहे.
तरी ती कथा सुरस श्रवण पठन होते त्यास हिवताप मधुरा नवज्वरास शांती होईल सर्वास्वी.
बघा, जो कोणी हा अध्याय वाचल त्याला हिवताप येतं, ज्यांना अन्न खाऊ वाटत नाही, कडवट वाटतं, ते समजा बाधा त्या दुखण्यातून तो बरा होईल.
एकोणचाळीसव्यात कथा चरपटीने जिंकल्या मरणाता हरिहरादी देवता समस्ता स्वर्गी ख्याती लाविली.
बघा, एकोणतीसव्या अध्यायामध्ये आपण ऐकलेलं आहे, एकोणचाळीसव्या अध्यायामध्ये आपण ऐकलेलं आहे की चटपटीनाथानं युद्ध केलेलं आहे. हरिहर म्हणजे भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांना सुद्धा युद्धामध्ये हरवून त्याने त्रिलोक्यामध्ये विजय मिळवलेला आहे असं एकोणचाळीसव्या अध्यायाची कथा आहे.
तरी तो अध्ययन करिता पठन तो युद्धा जाता तपोधन शास्त्र बाण पावन जय होऊनी येईल की.
बघा, जो कोणी या अध्यायाचं पारायण करेल, जो कोणी हा अध्याय ऐकल, तो युद्धाला गेल्याच्या नंतर त्याचा विजय नक्कीच होईल आणि तो विजय होऊन आपल्या स्वघरी येईल असं या एकोणतीस एकोणचाळीसव्या अध्यायाचं फळ सांगितलेलं आहे.
यावरी चाळीसव्यात कथन सर्वनाथाचे पाकशासन स्वर्गी येऊनी करी हवन विद्यार्थी रूपे अर्थ पुरविला.
बघा, आता आपण चाळीसव्या अध्यायाचं कथन ऐकलेलं आहे. त्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे की सर्व नाथ स्वर्गामध्ये येतील आणि होम हवन करून सर्व नाथांच्या भेटी होतील आणि विद्या अभ्यास हे देतील असं चाळीसव्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे.
तरी चाळीसवा नित्य पठन करिता लाभेल सर्व इच्छा आल्या अर्था यश श्री ऐश्वर्य योग्यता पुत्र प्रोत्री नांदेल.
बघा, जो कोणी या चाळीसवा अध्याय ऐकला किंवा वाचन ना, त्याला सर्व विद्या, त्याला पुत्रप्राप्ती, धनसंपत्ती ह्या सर्व त्याच्या मनामध्ये काय इच्छा असेल ना, हे समजा इच्छा पूर्ण होतील असं या नवनाथ ग्रंथाचं फळ ग्रंथकर्त्याने या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे.
एकोणचाळीस एकोणचाळीसाचा फलार्थ तोची प्राप्त तथार्थ ते चाळीस वा एक परिस की कामधेनु कल्पतरू.
बघा, हा एकोण एकोणचाळीसवा आणि चाळीसवा अध्याय असे आहेत की जसं काही कामधेनू गाय आहे, जशी आपल्या काही इच्छा पूर्ण करती, जी मनामध्ये इच्छा येईल ती पूर्ण होते, असं हे दोन अध्याय ऐकल्याच्या नंतर किंवा वाचल्याच्या नंतर प्राप्त होईल, असं या अध्यायाचं महात्म्य सांगितलेलं आहे.
गोरक्ष बोलतो वाचे करून त्याचे असत्य मानिल जन, तो निंदन या ते दाविल निंदून तो अधिकारी विघ्नाचा.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.